ऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य दिलं. तुमच्या वादवडिलाच्या खिशात धान्य दिलं नाही. धान्य दिलं, साखरेवर बंदी, सोयाबीनवर बंदी, कापसावर बंदी, त्याला काही समजत नाही. कष्टाने शेतकऱ्यांनी पिकवलं आणि ते दुनियाच्या बाजारामध्ये पाठवून दोन पैसे त्याच्या पदरामध्ये पडले, त्याचा संसार फुलला, तर त्याला मदत करण्याची गोष्ट सोडायची, बंदी घालायची. आणि बंदी घालून आज या जिल्ह्यामध्ये येऊन आम्हा लोकांच्यावरती टीका करतात. माझं स्वच्छ सांगायला मोदी साहेबांना ते अभिमानानं सांगतात की आम्ही गरीब लोकांना, ऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य दिलं. तुमच्या वादवडिलाच्या खिशात धान्य दिलं नाही. धान्य दिलं, पिकवलं कुणी? तुम्ही. काळ्या आईची इमान राखतो, त्यांनी मेहनत केली, त्यांनी धान्य पिकवलं, देशाची गरज भागून अधिक धान्य तयार होईल याची खबरदारी घेतली. दुनियातल्या अठरा देशांना धान्य पुरवठा करणारा देश भारत केला, हा आमच्या कष्टकरी शेतकऱ्यांनी केला, त्यांनी हे सगळं संस्थांनी केलं. आणि आज मोदी साहेब सांगतात आम्ही सगळ्यांना फुकट धान्य देतो. त्याच्या गोष्टी सांगतात, सत्यावर आधारित गोष्टी सांगतात. निर्णय त्यांचे नाही आहेत, निर्णय शेतकऱ्यांचे, निर्णय पूर्वीच्या सरकारचे आहेत आणि त्यात असलेली धोरणं त्यामधून हे घडलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही मी सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, हे सरकार फसवेगिरीचं सरकार आहे, त्यांच्यावर विश्वास करता कामा नये. आज या ठिकाणी अतिशय चांगला उमेदवार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.